15,000 कोटी रुपये आणि 2 हेक्टरचे ताई. बघा, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटं बोलला नाही, खोटं बोलणार नाही.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजपासून भरा ऑनलाईन अर्ज. 15 जुलैपर्यंत अंतिम मुदत. ऑगस्ट महिन्यात महिलांना मिळणार पहिला हप्ता. भावात घट तरीही पेरणी करताना सोयाबीनलाच पसंती. खामगाव तालुक्यात 57% पेरणी पूर्ण, 50% क्षेत्रावर सोयाबीन. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. हेक्टरी 8,500 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात. गतवर्षी राज्यात पावसाचा मोठ्या प्रमाणामध्ये खंड पडल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला होता. त्याकरिता दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारने 2,400 कोटीचा निधी मंजूर केलेला असून शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये अनुदान मिळण्यास सुरू झाले आहे. आधार कार्ड अपडेट न केल्यास अनुदान बंद. शासनाच्या निराधार योजनेतील अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर DBT प्रणालीमार्फत जमा करण्यात येणार आहे. यासाठी अनेक लाभार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट केले नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम जमा करणे अडचणीचे होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. नगर जिल्ह्यात कांदा दर 3,100 ते 3,200 रुपयावर स्थिर. तेलंगणाप्रमाणे शासनाने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी. तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांची जशी कर्जमाफी केली आहे तशी कर्जमाफी महाराष्ट्र राज्य सरकारनेही करावी, अशी मागणी शेतकरी पुत्र राजेंद्र नवले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली.